नमस्कार मित्रांनो, मी आज भेलोशी गावी या ठिकाणी भात आणा आलो आहे शेंडलांचा. भेलोशी गाव हा सुंदर गाव आहे बघा. हे बघा, आत्ता कोकणामध्ये घोंगडी अशी भेटणार नाही आहे, पण हे बघा घोंगड्या, भेलोशी गावामध्ये घोंगड्या आहेत. हे बघा, पावसाळीमध्ये घोंगडे लावणीला वापरतात. आता ही कुठेच भेटत नाही घोंगडी. हे भाताचे मालक आहेत हा शेंडल. हे बघा, त्यांची पण घोंगडी आहे. भात हा वलंगमध्ये नेत आहोत आम्ही. नाही, चिड्याची फुले ही गणपतीला किंवा गौरीच्या टायमाला पूजेसाठी वापरतात. ही बघा कसे फुललेली आहे.